नमस्कार सिद्ध पिंपरी नगरीकर, नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने स्वराज्य ग्रुप सिद्ध पिंपरी नाशिक या ठिकाणी मी येत आहे. आपल्या सगळ्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजे मनसोक्त धमाल मस्ती सोबत खूप सारे बक्षीस जिंकण्याची आरामात संधी, म्हणजे आपला आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर. हो हो होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन हा कार्यक्रमामध्ये असणार आहे विजेत्या महिलांना प्रथम बक्षीस असणार आहे मानाचं स्वराज्य चषक, याचबरोबर तीन सोन्याच्या नथी, याचबरोबर चांदीचे तीन नाणे, याचबरोबर पाच मानाच्या पैठण्या, सोबतच कार्यक्रमात सहभागी महिलांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू. तर चला मी येतोय. कधी? अहो कधी येत आहे मी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ठीक सायंकाळी साडेसात वाजता आणि ठिकाण देवी मंदिर सिद्ध पिंपरी नाशिक. मी येतोय, आपण देखील भरपूर संख्येने कार्यक्रमाला जरूर या.